लवकर मासिक पाळी आल्यामुळे मुलींच्या हाईटवर त्याचा इफेक्ट होतो? मासिक पाळी दरम्यान येणारं ब्लड अशुद्ध किंवा खराब असते? आज आपण बोलणार आहोत मासिक पाळीबद्दल असणाऱ्या अशाच काही मिथ्सबद्दल. आता मिथ्स म्हणजे काय, तर लोकांचा विश्वास असणारी पण प्रत्यक्षात ती सायंटिफिकली खरी नसणारी किंवा खोटी असणारी, जसं कथा असतील किंवा दंतकथा असतील किंवा प्रथा परंपरानुसार चालत आलेले विचार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे अशाच काही मिथ्सबद्दल. नंबर वन, मासिक पाळीमध्ये येणारं ब्लड हे अशुद्ध किंवा खराब असतं. तर असं अजिबात नाही आहे. मासिक पाळीचं ब्लड तितकंच शुद्ध असतं जितकं आपल्या हाताला किंवा हाताच्या बोटाला कट लागून जेव्हा ब्लड बाहेर येतं ते ब्लड जितकं शुद्ध असतं तितकंच शुद्ध मासिक पाळीचं ब्लड देखील असतं. नंबर टू, लवकर मासिक पाळी आल्यामुळे मुलींच्या हाईटवर त्याचा परिणाम होतो. ह्या मीथबद्दल मी सुद्धा ऐकलेलं होतं आणि या मीथचा पडताळा करण्यासाठी मी स्वतः एका गायनीला भेटले. त्या डॉक्टरांनी मला असं सांगितलं की असं काहीही नसतं, लवकर पिरियड आली म्हणजे मुलीच्या हाईटवर कुठलाही परिणाम होत नाही. आईवडिलांच्या हाईटनुसार जेनेटिकली मुलीची हाईट जेवढी वाढायची असते तेवढी ती वाढते. तुमच्याही मुलीला लवकर मासिक पाळी आली असेल आणि हे मीथ तुम्ही देखील ऐकलं असेल तर अजिबात टेन्शन इथं तुम्ही घ्यायचं नाहीये, कारण मासिक पाळीचा हाईटवरती कुठलाही परिणाम होत नाही. नंबर थ्री, मासिक पाळीमध्ये खूप ब्लड लॉस झालं असेल तर तुम्हाला ते भरून काढावं लागतं. तर असं अजिबात नाहीये. टिपिकली एका वुमनचं सिक्स्टी मिलीलिटर ब्लड हे लॉस होतच असतं. नंबर फोर, मासिक पाळी सुरू असताना एक्सरसाइज करू नये. जर तुम्हाला मासिक पाळी दरम्यान पोटदुखी, कंबरदुखी किंवा पायदुखी असा त्रास असेल तर त्या दरम्यान तुम्ही हलकी हलकी एक्सरसाइज करू शकता, जसं वॉकिंग असेल, स्ट्रेचिंग असेल. आणि जर तुम्हाला मासिक पाळीमध्ये कुठलाही त्रास होत नसेल तर तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही कुठलीही मिथ्स ऐकली असतील तर मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हालाही काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता.